आपण परभणीकर अतिशय उत्साहाने उपस्थित आहात. मी आल्यापासून पाहते, शिट्ट्यांचा आवाज इतका मोठा आहे की जानकर भाऊ ही शिट्टी दिल्लीपर्यंत वाजणार आहे याच्यामध्ये खात्री वाटते. सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेली विकास कामं, त्यांना दिलेली साथ, खऱ्या अर्थाने जागतिक पातळीवरती भारताचं नाव घेऊन जात असताना यशस्वी केलेलं चांद्रयान असेल, त्याचबरोबर देशातल्या महत्वाच्या शहरांना जोडणारी मेट्रो कनेक्टिव्हिटी असेल आणि या सगळ्यामध्ये सन्मानाने उभा राहिलेला माझा भारत देश असेल, या भारत देशाचा, या लोकशाहीचा उत्सव म्हणजे येणाऱ्या 26 तारखेचं मतदान, यामध्ये सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी फार मोठ्या योजना आणलेल्या आहेत. इतक्या योजना मी फार वेळ सांगत बसणार नाही, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. पण तरी सुद्धा आमच्या महिला भगिनी सायंकाळची स्वयंपाकाची वेळ असून सुद्धा या ठिकाणी जानकर भाऊ तुमच्या प्रचारासाठी, तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी प्रेमाने या ठिकाणी उपस्थित आहे. जिथं जिथं मातृशक्ती असते तिथं तिथं विजयाची पताका दिमाखाने डोलते. म्हणून आमच्या या महिला भगिनींसाठी केंद्र सरकारने लखपती दिदी योजना असेल, स्वतःच्या पायावरती उभं राहत कौशल्य योजनेचं प्रशिक्षण देत मोफत गिरणी वाटप असेल, पीठ वाटप असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून तिने स्वतःचं घर चालवावं, त्याबरोबर संसार चांगल्या पद्धतीने करावा यासाठी दिलेली तिला ताकद असेल, विधवा पेन्शन योजना असेल, मातृत्व वंदन योजना असेल, या सगळ्या योजनांबरोबर माझ्या राज्य सरकारने देखील एक महत्वाची योजना आणली, ती म्हणजे लेक लाडकी योजना. या लेक लाडकी योजनेमध्ये आता मुलगी जन्माला आली की तिच्या नावावरती 5,000 रुपये आणि ती 18 वर्षाची झाली ती 75,000 रुपये रोख रक्कम हे राज्य सरकारने जाहीर केलं. यासाठी की खऱ्या अर्थानं महिलांना सबल करण्याची जबाबदारी आता राज्य सरकारची आहे. महायुती सरकारने चौथं महिला धोरण आणले. या चौथ्या महिला धोरणामध्ये यापूर्वी 9 महिने 9 दिवस गर्भात वाढणाऱ्या बाळाच्या नावापुढे फक्त पित्याचं नाव होतं. आता चौथ्या महिला धोरणामध्ये सुधारणा करत बाळाच्या नावापुढे आता आधी आईचं नाव, मग पित्याचं नाव आणि खऱ्या अर्थानं हा आमच्या मातृत्वाचा सन्मान दिलेला आहे. म्हणून धनुभाऊ, तुम्ही सुद्धा लिहिताना तुमच्या कृषी मंत्री पदाची पाटी लावण्यापूर्वी तुम्ही तुमच्या आईचं नाव दिले आणि खऱ्या अर्थानं हा आमच्या मातृत्वाचा सन्मान आहे तो महायुती सरकारने केला आहे.
म्हणून आम्हाला महायुती सरकारला या निमित्तानं मतदान करायचंय. खरं तर महादेवजी जानकरांचा प्रवास कोणाला माहित नाही असं क्वचित एखादा माणूस असेल. कार्यकर्ता तो नेता हा थक्क करणारा प्रवास आहे. एका छोट्याशा खेड्यातून येऊन वडिलांच्या पाठीमागे मेंढ्या सांभाळत असताना इथपर्यंत येऊन आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये तावून सुलाखून निघालेला हा माणूस म्हणजे आपला माणूस जो शिट्टीच्या चिन्हापुढे उभा राहिलेला आहे, त्याला आपल्याला मतदान करायचंय. साथ संगत हवीच हवी, साथ संगत हवीच हवी, आपला जाबाळ आपली धरती, चालत राहू आपण सारे वादळ घेऊन खांद्यावरती. खरं तर आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक वादळाचा सामना करत, आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक चढ उताराचा सामना करत हा माणूस इथपर्यंत पोहोचलेला आहे. खरं तर जानकर साहेब, 2014 मध्ये तुम्ही आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघामधून उभे राहिलात, कपाशी चिन्ह घेतलं, त्यावेळेस आमची चूक झाली. आम्ही ज्याला साथ दिली, आम्ही ज्याला साथ दिली तो आमचा माणूस चुकीचा निघाला, म्हणून आम्ही माफी मागायला आलोय आणि आम्ही ही बहीण तुमच्या पाठीशी उभी आहे हे मी सांगायला खास पुण्यात इथपर्यंत आलो. आज या मतदारसंघातून तुम्ही उभे राहत असताना विरोधक गाईबाई बोलतील तिकडे दुर्लक्ष करा. त्यांनी जे काही सांगितलं की आपल्याला रेल्वे स्टेशनवर सोडायचंय, हो सोडायचंय, हे परभणीकर रेल्वे स्टेशनवर सोडायला येतील आणि ती रेल्वे दिल्लीपर्यंत जाईल, कारण की आता रेल्वे म्हणजे राजसाहेब ठाकरेंची मनसेची रेल्वे सुद्धा आता आमच्या बरोबर आहे. या या रेल्वेमधून आम्हाला परभणीचा विकास करायचा. आतापर्यंत जगात जर्मनी आणि भारतात परभणी म्हटलं आम्हाला अभिमान आहे, आमच्याबद्दल कौतुक केलं, पण बनी तो बनी नाही तो परभणी ही आमच्या आत्मसन्मानाची किती आहे. मी गेली 10 वर्ष ज्या मशालीने आम्हाला फसवलं, जातीचं राजकारण केलं, धार्मिक द्वेष निर्माण केले, त्यांना आता घरी पाठवायची वेळ आली आहे आणि ती आपण सगळ्यांनी 24 तारखेला मतदान करून पाठवायची आहे.
मशालीचा उमेदवार जर व्यापाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये धमकी देत असेल आणि मी निवडून आलो नाही तर बघून घेतो असं म्हणत असेल, तर धनुभाऊ, तुमच्या वतीनं, तुमच्या माध्यमातून राज्याच्या गृहमंत्र्यांना मला विनंती करायची आहे, ज्या व्यापाऱ्यांना यांनी धमकी दिली ते व्यापारी बिचारे साधे भोळे आहेत, त्यांना राज्याच्या गृहमंत्र्यांनी संरक्षण द्यावं. त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार मशालीचा उमेदवार असेल. आणि अशा पद्धतीने कोणी दमदाटी करत असेल, अशा पद्धतीने कोणी धमकी देऊन मतं मागत असेल, तर ते परभणीकर कधीही सहन करणार नाही. त्यांना 26 तारखेला आपली जागा दाखवून देतील. आणि म्हणून मला सांगायचंय, ते मुंबईत एक संजय, त्यांनी बोलून मुंबईकरांची आणि पक्षाची वाट लावली आणि इकडे एक संजय ज्यांनी काम न करता इथं परभणीकरांची वाट लावली. आता आपल्याला हे मतदान 26 तारखेला करून परभणीकरांचा कौल दाखवून द्यायचा आहे. आणि म्हणून परभणीकर मला असं वाटतं हुशार आहे, 7वी पास की नापास मला माहित नाही, त्या विषयात मला जायचंही नाही, पण आपला हा साधा माणूस आहे, आपला माणूस आहे, आपल्यामध्ये बसणारा माणूस आहे, अभियंता झालेला माणूस आहे. तुम्ही जेव्हा बोलवताल, जिथं बोलवताल, त्यावेळेस तुमच्या मदतीला, तुमच्या पाठीशी उभा राहणारा हा भाऊराय आहे. त्याला निश्चितपणाने साथ द्या परभणीकरांच्या विकासासाठी. आणि 10 वर्षामध्ये कोणती तुमची कामं झाली? 10 वर्षामध्ये अशी कोणती कामं झाली? रस्ते झाले, शुद्ध पाणी आलं, तुमच्या स्थानिक रुग्णालयाचे विषय मिटले, नक्की झाले तरी काय? कोणता विकास 10 वर्षामध्ये झाला? म्हणजे कोणताच विकास 10 वर्षामध्ये झाला नसेल तर आता विकासाची संधी आपल्या दारात चालून आलेली आहे. आणि म्हणून 26 तारखेला शिट्टीपुरतं बटन दाबून इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला मतदान करायचंय की शिट्टी इतकी जोरात वाजली पाहिजे की मशालीची फडफड झाली पाहिजे. 10 वर्षापासून खान हवा की बाण हवा म्हणणाऱ्यांनी धार्मिक राजकारण केलं, धार्मिक तेढ निर्माण केले. त्यांना सांगा, आम्ही एकसंध आहोत, एकत्रच राहणार आणि परभणीकर त्यांना त्यांची जागा दाखवून देतील. म्हणून ही आपल्या आत्मसन्मानाची लढाई आहे, ज्यासाठी मी तुम्हाला सांगायला आले, जब आंखों में आसमां लिया, जब आंखों में आसमां लिया, मंदिर को अपना मान लिया, बस मुश्किल क्या और आसान क्या, अब ठान लिया तो ठान लिया. कारण मागच्या वेळेस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लढलेले उमेदवार राजेश दादा विटेकर सुद्धा आमच्या बरोबर आहेत, त्यांचं सुद्धा मतदान होणार आहे. म्हणून ही 26 तारखेला मतदान होईल. महादेवजी जानकर साहेब या ठिकाणी व्यासपीठावरती महायुतीचे सर्व पदाधिकारी बसले, आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचे सर्वजण साथ देतात. त्यांचा उत्साह आणि आपल्या प्रती असलेलं प्रेम पाहून मला खात्री वाटते, मी जरी आजच्या या सभेला संबोधित करण्यासाठी आले असले तरी 4 जूनला होणाऱ्या मतदानाचा निकाल बारामतीमध्ये घड्याळाची टिकटिक आणि परभणीमध्ये शिट्टीचा आवाज, विजयाचा गुलाल उधळण्यासाठी मी शिल्पा लाडे पुन्हा एकदा उपस्थित राहील. इतकंच मी या निमित्तानं सांगते आणि थांबते. मला आवर्जून सांगायचंय, मी आमच्या पक्षाचा हा जाहीरनामा घेऊन आले. समाजामध्ये जे तेढ निर्माण उठवले जातात, समाजामध्ये सांगितलं जातं की पुन्हा एकदा सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांची सत्ता आली तर संविधान बदललं जाईल. मला आवर्जून सांगायचंय, हा आमचा मूल मंत्र असलेला बाबासाहेबांनी दिलेलं संविधान जोपर्यंत आकाशामध्ये सूर्य तारे आहेत तोपर्यंत कोणीही बाबासाहेबांच्या संविधानाला धक्का लावू शकत नाही आणि लागणार देखील नाही. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्र येत 26 तारखेला आवर्जून मतदान करा आणि ही शिट्टी, या शिट्टीचा आवाज आपल्या संसदेमध्ये पोहोचवण्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध राहूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय ज्योती, जय क्रांती.